आज या ठिकाणी राष्ट्रवादी शरद चंद्रजी पवार साहेब गट या पक्षाच्या निवडींचा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष संदीप वरपे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली पार पडत आहे. या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले आपले अमित दादा, आनंदभाई, तुकाराम गोरडे, भांगरे, तालुकाध्यक्ष, दोन्ही तालुकाध्यक्ष चंद्रकांतजी घुले साहेब आणि तालुक्यातून आलेले सर्व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटावर प्रेम करणारे सर्व मान्यवर, महिला आणि बंधू भगिनी, आता तुमच्या समोर बोलायचं म्हणजे जरा विचारपूर्वक बोललं पाहिजे, परंतु एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. या akole तालुक्यामध्ये जेव्हा शरदचंद्रजी पवार साहेबांचं हेलिकॉप्टर अकोल्यात आलं आणि अकोल्यात त्यांचा जो सन्मान व्हायला पाहिजे तशा प्रकारचा सन्मान या akole तालुक्यातील पुढाऱ्यांनी केला नाही आणि याचा वचपा म्हणून संपूर्ण इलेक्शन akole तालुक्यातील आपण सर्वांनी ताब्यात घेतलं आणि ते इलेक्शन एकमुखाने जिंकून दाखवलं. याला साक्षीदार आपण सगळेच जण आहोत. होतं कसं की मागच्या टायमाला गद्दारी झाली पवार साहेबांबरोबर, ती पिचड साहेबांनी केली. आता सुद्धा जे होतंय, आता सुद्धा या ठिकाणी akole तालुक्यातील तमाम ज्यांनी ज्यांनी तन मन धन अर्पून ह्या आमदाराला निवडून आणलं, त्याला सर्व शेवटपर्यंत सांगत होते की बाबा रे तू फक्त आणि फक्त पवार साहेबांबरोबर राहा, पण यांनी सुद्धा गद्दारी केलेली आहे आणि त्या गद्दारीचं प्रायश्चित त्याला आपण परत एकदा हे इलेक्शन ताब्यात घेऊन दाखवणार आहोत. हे का घडतंय तर याच्या पाठीमागे कारण आहेत की सगळे कार्यकर्ते एक दिलाने लढतायत, एक दिलाने काम करतायत. आणि वरपे साहेब, खरं सांगायचं म्हणजे आम्ही आता काही गोष्टी इथं बोलता येत नाही, पण जे पिचड साहेबांनी केलं नाही, जे अशोकराव भांगरे साहेबांनी कधी केलं नाही, अशा कृती काही या akole तालुक्यामध्ये घडून राहिल्यात आणि त्याची चीड ह्या akole तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. पण इथे सुद्धा आपण सगळ्या गोष्टी करत असताना एक गोष्ट केली पाहिजे की आपण आता पदाधिकारी झालेलो आहोत. हे पदाधिकाऱ्यांचं काम काय आहे याच्याकडे सुद्धा आपण जाणीवपूर्वक लक्ष दिलं पाहिजे की आपल्या तालुक्यामध्ये जे मतदान केंद्र आहे त्या मतदान केंद्रावरील प्रत्येक यादीकडे आपलं लक्ष असलं पाहिजे. प्रत्येक कार्यकर्त्यांनी बूथ वाईज आपलं नियोजन केलं पाहिजे की एका पेजला कमीत कमी आपल्याकडे 5 कार्यकर्ते त्या पेजवर असले पाहिजे. अशा प्रकारचं काम आपल्याकडून घडलं पाहिजे. आपल्या तालुक्यामध्ये विविध प्रकारचे समाज आहे, त्या समाजाच्या मध्ये आपल्याला काम करीत असताना सगळ्यांना आपल्याला जवळ करायचं आहे. आता काही गोष्टी होतात, पद आली की मग जरा शिथिलता येऊ देऊ नका, पद आली का जोमाने कामाला लागलं पाहिजे. आणि हे करत असताना पण एक गोष्ट केली पाहिजे की आपल्याला पद मिळाले म्हणून जुन्या कार्यकर्त्यांना जवळ घेऊन त्यांचं मार्गदर्शन घेऊन आपण वाटचाल केली पाहिजे. जुन्या कार्यकर्त्यांचं नाव पुसण्याचा कार्यक्रम करू नका की जेणेकरून ती माणसं नाराज होती. हे पण आपण सगळ्यांनी लक्षात घेऊन पुढे चाललं पाहिजे. प्रेमाने सगळेच जण जवळ येतील आणि ती जवळ आणून एक गोष्ट निश्चित आहे वरपे साहेब, प्रामाणिकपणाने सांगतो, जे शब्द आतापर्यंत वापरले ते क्लिअरच झालेले. इथे खरं म्हणजे अशोकराव भांगरेंचं मोठं योगदान, अशोकराव भांगरेंनी मोठं योगदान दिलं म्हणून राष्ट्रवादीला इथं सुद्धा चांगलं यश पाहायला मिळालेलं होतं, हे कोणीही विसरू शकत नाही. आणि त्या योगदानाची परतफेड एक युवा नेता म्हणून या तालुक्यात आम्हाला निश्चित करायची आहे. आणि आता येत आहे ते इलेक्शन, महाविकास आघाडीचे इलेक्शन. आपण सर्वांनी मिळून, आपल्या पक्षाचे सर्व प्रमुखांनी मिळून आपल्या मतदारसंघामध्ये, शिर्डी मतदारसंघामध्ये भाऊसाहेब वाकचौरे यांना तिकीट दिलेलं आहे. कोणी काहीही म्हणत असेल पण ह्या तालुक्याने भाऊसाहेब वाकचौरे यांना 100% निवडून देण्याचा निर्णय केलेला आहे. आणि त्याचबरोबर आमचा राष्ट्रवादीचा एक पुन्हा एक कार्यकर्ता या ठिकाणी जिद्दीने लढतोय. आम्ही सांगतो की या तिन्ही पक्षांच्या माध्यमातून कमीत कमी akole तालुक्यातून 50,000च्या पुढचं लीड हे भाऊसाहेब वाकचौरे यांना देऊ. पण ही गोष्ट तिथे पण तुम्ही सुद्धा ठणकावून सांगितली पाहिजे वरपे साहेब की ह्या तालुक्यामधील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना तशाच प्रकारचा मान आणि सन्मान हा दिला गेला पाहिजे. हे पण ही जबाबदारी तुमच्यावर येते आहे. काही जिल्ह्याची लोक कामं करीत असताना अखंड जिल्हा पाहायचा असतो, म्हणून या ठिकाणी थोडंसं जरा विशेष लक्ष यावेळेस द्यायचं आहे. कारण हा आत्ता सध्या आपल्या राष्ट्रवादीमध्ये दोन गट निर्माण झाल्यामुळे आपण सगळेच जण नव्याने कामाला लागलेलो आहोत आणि हा तरुण वर्ग आमच्यासारखे बुरजुक जेवढी मदत करता येईल, ज्या पद्धतीने वाटचाल करता येईल ती सदैव करीतच राहू. एक गोष्ट कार्यकर्त्यांना सांगतो, पद असलं म्हणजे माणसाची ओळख आहे असं काही नाही. दुसरी महत्वाची गोष्ट की प्रामाणिकपणा आणि स्वाभिमान जो शरदचंद्रजी पवार साहेबांनी आपल्याला शिकवलं. आपण इकडून तिकडं उड्या मारून गमती जमती करणारी माणसं नाही, आपण आहे तिथेच आहोत. फक्त एकच गोष्ट आहे की स्वाभिमान टिकवायचा आहे. पद नसेल पण एक पद आपल्याकडे निश्चितपणाने शरदचंद्रजी पवार साहेबांनी दिलंय आणि ते म्हणजे मी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब गटाचा निस्सीम कार्यकर्ता आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.